घर विकणे आहे. इचलकरंजी डेक्कन मिल मागे, आंबेडकर गल्ली नंबर एक, चौगुले गल्लीमध्ये, शहापूर रोड, पूर्वी प्लाझासमोर भर वस्तीमध्ये असलेले सर्व सोयीयुक्त असलेल्या आठ रूम विकणे आहे. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार बत्तीस एक्क्याण्णव सत्तावीस.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पायी पालखी व श्री दत्त जयंती सोहळा उत्साहात संपन्न झाला. श्री दत्त सेवा सांस्कृतिक केंद्र भोनेमाळ इचलकरंजी यांच्या वतीने दत्त जयंती निमित्ताने महादबा पाटील महाराज यांच्या चरणपादुका पालखी व रथातून गाडीतून नरसिंहवाडी येथून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या गजरात इचलकरंजीमध्ये आगमन झाले. त्यानंतर सायंकाळी प्रेमयोगी शामराव बत्ते महाराज यांच्या उपस्थितीत परमपूज्य सद्गुरू श्री बाळ महाराज यांचे प्रवचन, भजन, सत्संग होऊन श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. त्यानंतर श्रींचा पाळणा म्हणण्यात आला. या सोहळ्यात इचलकरंजी, मुरगुड, धारवाड, कोल्हापूर, मलकापूर, सांगली, पुणे, बेंगलोर, बेळगाव, America, Dubai, Canada, Delhi, Australia असे देश विदेशातून आलेल्या भक्तांनी या सोहळ्यास उपस्थिती लावली होती. सदरचा हा सोहळा पार पडल्यानंतर पाच ते सहा हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
नमितो तुमच्या पाया महात्मा गुरुराया, मी नमितो तुमच्या पाया. गणपती माऊली शारदा, आता गुरुराया दंडवत दंडवत हो दंडवत. आता गुरुराया दंडवत दंडवत हो दंडवत. माऊली शारदा, गुरुराया दंडवत दंडवत हो. गुरुराया चरणी मस्तक ठेविले. विनायक आवाज. गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या दासाला द्यावी मती, द्यावी मती हो द्यावी मती, आपुल्या दासा.
चालू करा, नॅचरल घ्यायचं आहे.